नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण केलंय देवासाठी छोटंसं आसन म्हणा, टी कॉस्टर, दिवा स्टँड किंवा समई स्टँड. तुम्हाला हवं त्या कलरमध्ये तुम्ही करू शकता. हे दिसायला खूपच सुरेख दिसतं आणि अगदी कमी वेळात तयार होतं. एकदा नक्की ट्राय करून पहा.
चला तर मग आता आपण सुरुवात करूया. त्यासाठी घेतलेले आहे मी ही पिंक कलरची लोकर, ग्रीन कलरची, व्हाईट आणि येलो. मी 4 कलरच्या लोकर घेतलेल्या आहेत. सुरुवातीला आपण घेणार आहोत ही येलो कलरची लोकर. स्लिप not करून घ्यायची आणि 5 चैन करायच्या. 1 2 3 4 आणि 1 5. 5 चैन झाल्यानंतर पहिल्या चैनमध्ये आपण स्लिप स्टिच करून घ्यायची. हा असा आपला राऊंड तयार होतो. आता याच्यामध्ये आपल्याला एकूण 12 डबल क्रोशेट करायचे आहेत. या राऊंडमध्ये आपल्याला एकूण 12 डबल क्रोशेट करायचे आहेत. त्यासाठी सुरुवातीला आपण 4 चैन घेऊया. 1 2 3 आणि 1 4. 4 चैन घेतल्यानंतर आपण इथे एक डबल क्रोशेट करून घेऊया. आता आपण इथे 4 चैन यासाठी घेतल्या कारण की आपल्याला एक डबल क्रोशेट एक चैन असं एकूण 12 डबल क्रोशेट विणायचे आहेत, म्हणून आपण सुरुवातीला 4 चैन घेतल्या. आता हा डबल क्रोशेट झाल्यानंतर पुन्हा एक चैन घेऊन डबल क्रोशेट करूया. असे एकूण आपल्याला 12 डबल क्रोशेट करायचे आहेत. हा आपला इथे राहिलेला धागा आपण इथे पुढे सुईमध्ये घेत जायचा. एक चैन, डबल क्रोशेट, पुन्हा एक चैन, डबल क्रोशेट.
असे एकूण आपल्याला 12 डबल क्रोशेट करायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 1 12. 12 डबल क्रोशेट झाल्यानंतर पुन्हा एक चैन घ्यायची, मोजून घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. 12 डबल क्रोशेट झाल्यानंतर इथे ज्या आपण सुरुवातीला 4 चैन घेतल्या होत्या त्या 4 चैनपैकी आपल्याला तिसऱ्या चैनवर स्लिप स्टिच करून घ्यायची आहे. पुन्हा एक साखळी घेऊन इथे हा धागा आपण कट करून घेणार आहोत. इथे पहा, मी एक डबल क्रोशेट एक चैन असं पूर्ण 12 डबल क्रोशेटचा राऊंड तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथे धागा चेंज करायचा आहे. इथे आपण आता व्हाईट कलरचा धागा घेणार आहोत. सर्वप्रथम त्या धाग्याला आपण स्लिप not करून घेऊया. स्लिप not करून झाल्यानंतर इथे जे आपण एक डबल क्रोशेट एक चैन एक डबल क्रोशेट एक चैन असं घेतलं होतं, त्या प्रत्येक एक चैनच्या गॅपमध्ये सगळ्यात पहिले हा धागा स्लिप स्टिचनी जॉईंट करून घ्या. हे पहा, मी हा धागा इथे जॉईंट करून घेतला आहे गॅपमध्ये. हा एक डबल क्रोशेटचा जो गॅप होता त्या गॅपमध्ये आपल्याला हा धागा जॉईंट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे 3 साखळ्या घ्यायच्या आहेत. 1 2 3, 3 साखळ्या आणि पुन्हा त्याच गॅपमध्ये एक डबल क्रोशेट, म्हणजे आपण एकाच गॅपमध्ये 2 डबल क्रोशेट करून घेतलेले आहेत. पुन्हा एक चैन, नेक्स्ट गॅपमध्ये 2 डबल क्रोशेट, 1 2, एक चैन, पुन्हा पुढच्या गॅपमध्ये 2 डबल क्रोशेट.
पुन्हा एक चैन. हा जो धागा आधी आपण केलेला जो धागा इथे शिल्लक राहिलेला आहे त्याला पुढच्या ह्याच्यात कंटिन्यू करायचं. कंटिन्यू करायचं म्हणजे सुईसोबत असं एकत्र घ्यायचं. 2 डबल क्रोशेट, एक चैन, 2 डबल क्रोशेट, एक चैन. असे एकूण या सेकंड राऊंडमध्ये आपल्याला 24 डबल क्रोशेट मिळतील. 1 2 1 चैन. प्रत्येक एक डबल क्रोशेटच्या प्रत्येक एक चैनच्या गॅपमध्ये 2 डबल क्रोशेट आपल्याला करायचे आहेत. 2 डबल क्रोशेट झाल्यानंतर एक चैन आपल्याला तिथे घ्यायची आहे. एक चैन, एक चैन घ्यायची आणि इथे ज्या आपण सुरुवातीला 3 साखळ्या घेतल्या होत्या, 1 2 3, याच्या तिसऱ्या साखळीमध्ये स्लिप स्टिच करून घ्यायचा. एक चैन घेऊन हा धागा कट करून घ्या. अशा प्रकारे हा आपला दुसरा राऊंड तयार झालेला आहे. आता तिसऱ्या राऊंडसाठी आपण हिरव्या कलरची लोकर वापरणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला स्लिप not करून घ्या आणि इथे जी ही पुन्हा आपण एक चैनची गॅप घेतली आहे तिथे हा धागा पहिले तर जॉईंट करून घ्या. जॉईंट करून झाल्यानंतर 1 2 3, 3 साखळ्या घेतल्या. सेम गॅपमध्ये एक डबल क्रोशेट, सेम गॅपमध्ये आणखीन एक डबल क्रोशेट.
म्हणजे म्हणायला गेला तर इथे 3 साखळ्या आणि 2 डबल क्रोशेट असे एकूण 3 डबल क्रोशेट होतात. एक चैन, नेक्स्ट गॅपमध्ये 3 डबल क्रोशेट, 1, 2 आणि 3, एक चैन, पुन्हा नेक्स्ट गॅपमध्ये 3 डबल क्रोशेट, 2 आणि 3, पुन्हा एक चैन घ्या, पुन्हा नेक्स्ट गॅपमध्ये 1, 2, 3. मैत्रिणींनो, इथे जो आपला शिल्लक धागा असतो ना पाठीमागे, तो आपण जेव्हा हे विणतो ना तेव्हा त्याच्यामध्ये सुईमध्ये घेऊन कंटिन्यू करायचा, म्हणजे ते धागा इकडे असे शिल्लक दिसत नाहीत. 3 प्रत्येक गॅपमध्ये 3 डबल क्रोशेट, एक चैन, 3 डबल क्रोशेट, एक चैन घेऊन हा राऊंड पूर्ण करून घ्या. हे बघा, मी हा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता इथे ज्या आपण सुरुवातीला 3 चैन घेतल्या होत्या, 1, 2 आणि 3, याच्या तिसऱ्या चैनवर आपण स्लिप स्टिच करून घेऊया. पुन्हा इथे एक चैन घेऊन हा धागा कट करून घ्या. असे आपले 1, 2, 3 राऊंड कंप्लीट झालेले आहेत. आता आपण इथे पिंक कलरचा धागा जॉईंट करणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला स्लिप not करून घ्या. आता इथे आपण या एक चैनच्या गॅपमध्ये पहिले तर आपला पिंक कलरचा धागा जॉईंट करून घेऊया. आता याच्यावर आपल्याला 5 चैन घ्यायचे आहेत. 1, 2, 3, 4 आणि 5. 5 चैन घेतल्यानंतर हा एक एक चैनचा गॅप स्किप करायचा, म्हणजे ही एक चैन स्किप करायची. हा जो आपण डबल क्रोशेट विणला आहे त्याच्यावरची एक चैन स्किप करायची आणि दुसऱ्या डबल क्रोशेटच्या वरती एक डबल क्रोशेट करून घ्यायचं.
पुन्हा इथे 2 चैन करायच्या आणि हा जो गॅप आहे, या गॅपमध्ये एक डबल क्रोशेट करायचा. पुन्हा 2 चैन करायच्या, पुन्हा हा एक डबल क्रोशेटचा साखळी स्किप करायची आणि दुसऱ्या डबल क्रोशेटच्या वरती एक डबल क्रोशेट करायचा. पुन्हा 2 चैन, गॅपमध्ये डबल क्रोशेट, 2 चैन, डबल क्रोशेटच्या वरती डबल क्रोशेट. हा एक डबल क्रोशेट स्किप करायचा आणि दुसऱ्या डबल क्रोशेटवर आपल्याला डबल क्रोशेट करायचा आहे. म्हणायला गेलं तर एक एक डबल क्रोशेट स्किप करून एक गॅपमध्ये आणि एक डबल क्रोशेटच्या वरती आपण डबल क्रोशेट करणार आहोत. 2 चैन, 2 चैन, डबल क्रोशेट असं करून हे पूर्ण राऊंड कंप्लीट करून घेऊया. हे बघा, हे मी असं राऊंड कंप्लीट करून घेतलेलं आहे. इथे आपलं मी शेवटच्या डबल क्रोशेटवर डबल क्रोशेट घेतलेला आहे. पुन्हा इथे आपण 2 साखळ्या घेऊन आपण जे सुरुवातीला इथे 5 चैन विणल्या होत्या त्याच्या तिसऱ्या चैनवर स्लिप स्टिच करून हा धागा जॉईंट करून घेऊया. आता इथे आपल्याला 4 साखळ्या घ्यायच्या आहेत. 1, 2, 3, 4. मी 4 साखळ्या घेतलेल्या आहेत. आता व्यवस्थित बघा, 4 साखळ्या घेतल्यानंतर मी पुढच्या डबल क्रोशेटवर एक सिंगल क्रोशेट करणार आहे. सिंगल क्रोशेट करून झाल्यानंतर 3 चैन घ्यायच्या, 1, 2 आणि 3. 3 चैन घेतल्यानंतर आपलं जे हे तयार झालेले आहेत राऊंड याला उलटं फिरवायचं आणि ज्या इथे आपण 4 साखळ्या केल्या होत्या त्याचा जो गॅप आहे या गॅपमध्ये 5 डबल क्रोशेट करायचे. 1, 2, 3, 4 आणि 1, 5. हे झाले आपले 5 डबल क्रोशेट. आता सरळ करायचं. सरळ केल्यानंतर हा जो आपण विणलाय त्याचा जो हा पहिला डबल क्रोशेट आहे याच्यावर बॅक पोस्ट म्हणजे हे पहा, ही आपली सुई, दोरा गुंडाळला आणि हा जो डबल क्रोशेट आहे ह्याच्या खालून म्हणजे मागच्या साईडने आपल्याला पुन्हा 5 डबल क्रोशेट करायचे आहेत. 1, हे असं तुम्ही बोटावर धरून ठेवू शकता ह्याला. हे बघा, 1 2 3 4 आणि 1 5. आता जिथे आपण साखळी सिंगल क्रोशेटने जॉईंट केलेली त्याच्यावर पुन्हा आपण याला स्लिप स्टिच करून जॉईंट करून घेणार आहोत. हे पहा, हे अशी आपली इथे पाकळी तयार होते. असंच आपल्याला पुढे कंटिन्यू करत जायचं आहे. मी आणखीन दाखवते तुम्हाला. 4 चैन, 1 2 3 4, 4 चैन घेतल्या. पुढच्या डबल क्रोशेटवर सिंगल क्रोशेट केला, 3 चैन घेतल्या, उलटं केलं, इथे गॅपमध्ये 5 डबल क्रोशेट करायचे, 1 2 3 4 आणि 1 5. 5 डबल क्रोशेट झाल्यानंतर पुन्हा हे सरळ करायचं, इथल्या गॅपमध्ये 5 डबल क्रोशेट करायचे, पण बॅक पोस्ट साईडनी म्हणजे मागच्या साईडनी आपण ह्याच्यावर पुन्हा 5 डबल क्रोशेट करणार आहोत. 1 2 3 4 आणि 1 5. ठीक आहे. आणि आता पुन्हा जिथे आपण साखळी जॉईंट केली होती तिथे आपण स्लिप स्टिचनी हे जॉईंट करून घेणार आहोत. पहा, अशा आपल्या ह्या पाकळ्या तयार होत जातात. सुंदर सोपं, फक्त शेवटी पाकळ्यांवर थोडंसं लक्ष द्यायला लागतं. पाकळ्या व्यवस्थित जमल्या की खूप छान असं हे टी कॉस्टर म्हणा, आसन म्हणा, खूप सुंदर वाटतं. 4 चैन घ्या, 3 4 डबल क्रोशेटवर सिंगल क्रोशेट करून घ्या, 3 चैन घ्या, 3 गॅपमध्ये 5 डबल क्रोशेट करा, 1 2 3 4 आणि 1 5. इथे आलेल्या साखळीवर मागच्या साईडनी 5 डबल क्रोशेट करा, 1 2 3 4 5. पुन्हा आपण जॉईंट केलेल्या साखळीवर स्लिप स्टिचनी हे जॉईंट करून घ्या. बघा, 1 2 3 4 single crochet, 1 2 3 5 double crochet, 1 2 3 4 आणि 1 5. पुन्हा मागच्या साईडनी ह्या डबल क्रोशेटवर 5 डबल क्रोशेट. हे इथे तुम्ही बोटामध्ये असं धरलं की ते अलगद आपल्याला करायला जमतं. 1 2 3 4 5. आणि जिथे आपण साखळी जॉईंट केली होती तिथे पुन्हा एक स्लिप स्टिचनी हे जॉईंट करून घ्यायचं. हे बघा, आता मी हे पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा मैत्रिणींनो, हे मी हे असं पूर्ण करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मग फक्त माझं हे शेवटची एक पाकळी विणायची राहिलेली आहे, ती मी पुन्हा तुम्हाला एकदा दाखवते. 1 2 3 आणि 1 4, 4 घेतलं, ह्या डबल क्रोशेटवर सिंगल क्रोशेट केला, 3 साखळ्या घेतल्या, उलटं केलं, गॅपमध्ये 5 डबल क्रोशेट, 1 2 3 4 आणि 1 5, 5 झाले. सरळ केलं पहिल्या डबल क्रोशेटमध्ये, म्हणजे इथे जे आहे त्याच्यामध्ये 5 डबल क्रोशेट केले, 1 2 3, 4 आणि 1, 5. आता इथे ही शेवटची पाकळी आपण कंप्लीट करून घेतलेली आहे. आता स्लिप स्टिचनी आपण हे जॉईंट करून घेऊया. हे असं आपलं पूर्ण आसन तयार झालेलं आहे. आता ह्याला आपण इथे जी पहिली स्टिच होती तिथे हे आपण स्लिप स्टिच करून जॉईंट करून घेऊया. एक साखळी घ्या आणि धागा कट करून घ्या. अशा प्रकारे हे आपण देवासाठी आसन, दिवा स्टँड किंवा समई पण, आपली छोटी समई पण ह्याच्यावर राहू शकते. टी कॉस्टर म्हणून पण आपण ह्याचा वापर करू शकतो. दिसायला खूप सुंदर दिसतं हे आणि करायला पण अगदी कमी वेळात होतं. पहा, तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतंय हे. तुम्ही तुम्हाला हवंय त्या कलरमध्ये हे बनवू शकता. हे मागचे जे धागे आहेत ते नंतर आपण लपवून घ्यायचे त्याच्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारे हा आपला टी कॉस्टर, दिवा स्टँड, समई स्टँड किंवा देवासाठी सुंदर असा आसन तयार झालेला आहे.